नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण तुकारामांची बीज साठी आलेलो आहोत. हे समोर झाड दिसतंय, आपल्याला स्पष्ट दिसत नाहीये ते झाड. आजच्या दिवसाला बारा वाजता ते हलतं, ते बघण्यासाठी प्रचंड अ, गर्दी झाली आहे. बघा, छोटंसं झाड, झेंडा दिसतो ना तिकडे एक झाड आहे, ते हलताना दिसणार आहे आज. इथूनच तुकाराम महाराजांनी वैकुंठाला गेले आज दुपारी बारा वाजता त्या झाडाखालून, म्हणून आज तुकाराम बीज म्हणतात त्याला. तर हा बघा प्रचंड मोठा सोहळा आहे, ते बघणं अशक्य आहे सगळं, कारण खूप प्रचंड गर्दी आहे. पण आपल्या नशिबात असेल तर आपल्याला ते बघायला मिळणार आहे आज. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, न स्किप करता, तर तुम्हाला पण ते कळणार आहे. हे बघण्यासाठी हे बघा लोकांनी गर्दी केली आहे आणि ज्याला ज्याला जी जागा मिळेल त्या जागेवरती लोकांनी बसून घेतलेलं आहे किंवा तुकाराम महाराजांचं साक्षात दर्शन आजच्या दिवसाला घडतं म्हणून हे बघण्यासाठी प्रचंड महासागर लाखोच्या लोकांनी इकडे आगमन केलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री आलेले आहेत एकनाथ शिंदेजी, त्यांनी पण मोठं भाषण केलं इकडे. आणि अशी पवित्र भूमीवरती आपल्याला यायला मिळालं हे आमचं सौभाग्य आहे. तुम्ही पण हा व्हिडिओ बघा आणि पवित्र भूमीचं सगळं दर्शन बघून घ्या. बारा वाजेपर्यंत तर प्रचंड गर्दी होणार आहे, ते थांबून काही उपयोग नाही. चेंगराचेंगरीमध्ये पडायला वगैरे होईल. आमच्यासारख्या सिनियर सिटीजनने थोडं सांभाळूनच राहायला पाहिजे. झाड बघण्यासाठी बघा प्रचंड गर्दी आहे, कसं हलतं ते बघण्यासाठी लोकांनी आता साडेदहा वाजलेले आहेत. साडेदहा वाजतापासूनच येण्यात ही ॲक्च्युली इथे बाजूला स्मशानभूमी आहे. एरवी आपण स्मशानभूमीवर यायला दहा वेळा पण विचार करतो, कोणाचं काय झालं असेल तर नाईलाजाने आपल्याला यावं लागतं. आणि आता आज बघा त्या स्मशानभूमीवरती प्रचंड महासागर लोटलेला आहे. आणि आज इथूनच तुकाराम महाराज वैकुंठाला गेले होते. त्या स्मशानभूमीत आज लोक बसून बघा हे बघा, ही स्मशानभूमी आहे बघा देहूची. तुकाराम महाराजांचं इथे स्थान होतं, ते इथे कित्येक वर्ष इथे राहिले आणि इथूनच त्यांनी वैकुंठाला गेले. तर आज ते बारा वाजता ज्या झाडाखालून गेले त्या जे झाड आजच्या दिवसाला बारा वाजता बरोबर हलतं. बघा, एरवी आपण स्मशानभूमीमध्ये येत नाही, पण आज लोकांनी इकडे विसावा घेतलेला आहे. बघा, हे तुकाराम महाराजांच्या भूमीवरती हे स्मशान आहे, स्मशानभूमी आहे. ह्या स्मशानभूमीवरती आज बघा कशी लोक झोपलेली आहेत बघा, विसावा घेत आहेत. एरवी आपण स्मशानभूमीमध्ये यायला दहा वेळा विचार करतो, कोणाचं काय झालेलं असेल तेव्हाच आपण इथे येतो. पण आज हे बघा लोकांनी कसं छान झोपलेली आहे निवांतपणे, काही काळजी नाही, काय नाही, सगळं तुकाराम महाराज बघून घेतील असं समजून इथे सगळ्यांनी हा विसावा घेतलेला आहे. तर प्रचंड मोठा महासागर आहे. तुम्ही माझ्यासोबत राहा, व्हिडिओ न स्किप करता बघा. हे बघा, स्मशानभूमीवर येऊन मस्तपैकी इकडे झोपा काढतायत, खातायत, पितायत, पाणी पितायत आणि कुठून लांबून लांबून ही लोक आलेली आहेत. दादा, तुम्ही कुठून आलाय? पंढरपूरवरून आलाय का? Okay okay okay. आणि अशा ह्या स्मशानभूमीमध्ये आपण कोणाचं काय झालं तरच आपण स्मशानभूमीवर येतो, नाहीतर आपण येत नाही. अशा ह्या स्मशानभूमीत आज बघा लोक कशी बसलेली आहेत, निवांतपणे झोपलेली आहेत. हे झाड आहे, इथून हलताना दिसणार का?
हा काय हे?
हा, आप हे बघा, हे झाड आहे ना, हे आजच्या दिवसाला हलतं. इथूनच बारा वाजता तुकाराम महाराजांनी वैकुंठात गमन केलं. त्याचं हे दृश्य बघण्यासाठी आज एवढा मोठा प्रचंड महासागर लोटलेला आहे. तर बघा, ह्या स्मशानभूमीत लोक शेंगदाणे वगैरे असं खातात. बघा दादा कसे झोपलेत छानपणे. कुठून आलाय दादा? कुठून आलाय?
तुम्ही कुठून आले?
आम्ही अं, आपले अं, दहिवडीवरून आलेलो आहे.
परभणी.
दहिवडीवरून, आपलं शिरूर तालुक्याचे दहिवडी.
शिरोळ तालुक्यावरून आलाय. काय सांगाल तुकाराम महाराजांबद्दल?
हा हा
काय सांगाल तुम्ही?
तुकाराम महाराजांबद्दल काय सांगता येईल का तुम्हाला?
तुकाराम महाराजांबद्दल काय सांगाल तुम्ही?
तुकाराम महाराजांच्या बद्दल जर समजा सांगायचं तर त्याला तर त्यांचे अं, सगळे जे भक्ती मार्ग सगळ्या ग्रंथाचा त्यांनी अभ्यास करून, त्यांनी सगळ्या ग्रंथाचा अभ्यास करून एक गाथा तयार केलेला आहे.
इथेच झाले ना सगळे? हा, इथे इथे ह्याच भूमीवर झाला. हा
आणि गाथा तयार केल्या पण कुठं तुकाराम महाराजांनी जे स्वतःचे जे संसारातले अनुभव आहेत ते सगळे प्रगटीकरण केले.
हा,
आणि पुढं जाताना तेच अनुभव हे सगळे वारकरी येतात तर ते वारकरी नाही का ते घेतात. पण एक आहे तुकाराम महाराजाचं एवढं विशेष आहे की परमात्मा कळण्यासाठी विश्वाची व्यापकता कळली पाहिजे, हे दावून दिले.
अच्छा. हा
आणि परमात्मा जो आहे तो जो आत्मा म्हणजे कसा आहे की आता सूर्य ऊर्जा आणि सौर ऊर्जा अशाच पद्धतीच्या आईवडिलाच्या फार्मसीमधून आपला जन्म झालेला आहे, हे त्यांनी दावून दिलं.
हा
कारण परमात्मा आणि आत्मा, परमात्मा आणि आत्मा म्हणजे एक सगळ्यांना जे मार्गदर्शन जे केलं तर एक हे की प्रत्येकाला ते पटावा आणि प्रत्येकाला हे चांगल्या पद्धतीचं भविष्य यांना मिळावा.
हा आणि आत्मा. हा
म्हणून हे माऊलींनी सुद्धा बघा तुम्ही, कारण त्यांच्याकडून जे माऊलीकडून जे आलं की काय आहे की ते ज्ञान, ते ज्ञान जे आलं तर ते बी त्यांनी गाथेमध्ये नाही का त्यांनी ज्ञानेश्वरीचा अभ्यास करून महाभारताचा, कारण कसं आहे की हे परंपरा जी आली की मच्छिंद्र गोरक्षक आणि आडभंगी जालिंदर गहिनी सरपटी नागनाथ रेवणनाथ हनुमान निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांगदेव पुंडलिक नामदेव मीरा जनाबाई बरोबर कान्होपात्रा सावता चोखोबा नरहरी बहिणाबाई तुकाराम महाराज निळोबराय संतराज गगनगिरी महाराज जोग महाराज दांडेकर मामा हे जोग महाराज जरी यांनी जे के यांना आम्ही शास्त्रज्ञानी मानतो, कारण त्यांनी सगळ्या शास्त्राचा अभ्यास केला आणि आपल्याला नाही का त्यांनी काय ते मार्ग दावला, कारण त्यांच्याकडून मार्ग दावून गेले आणि तया निधी सगळा त्यांनी तो निधी जो केला, आता हा जो परिसर दुमदुमतो त्यांच्या निधीचा आहे.
हा बरोबर आहे. हा, आज परिसर धुमधुमतोय सगळा नाही का.
आणि आणि ते ज्ञान
स्मशानभूमी पण लोकांनी सोडली नाहीये. ह्या स्मशानभूमीत लोक बघा छान छान
लोक घाबरत होती, लोक आता घाबरत नाही.
नाही नाही कसं आहे की मशनभूमी, कारण कसं आहे की मशनभूमी जिवंतपणे आपण मशनभूमीमध्ये ज्या वेळेस राहतो, कारण कारण कसं आहे की ते वेळेस तो आनंद आणि मेल्यावरती आनंद, कारण आता आपण मशनभूमीमध्ये आहेत.
घाबरत नाही. हा हा
आपले एक आहे की जन्माला आला त्यावेळेसच तो काय झालेला आहे की एक आहे की त्यांनी मसनाची वाट दावलेली आहे. मग आपण मसन वाटीमध्ये नाही का त्यावेळेस नाही का पाहतो तर एक हे सर्वे असो, म्हणजे कसं श्रीमंत असो गरीब असो कुणी असो,
गरीब
आपण येतो ना, येतो, सारखे होतात,
की एक एक ह्या ठिकाणी नाही का सर्वे सारखे होतात, सारखे होतात.
मोठ्याला
सारखे होतात.
कारण गर्व जे असतो, गर्व गर्व जो असतो तो तो अहंकाराचा गर्व असतो.
सारखे नाही, गरीबाला सारखे.
तो अहंकार गेला तो देव झाला तुकोबा आहे.
नाही पण आज बघा स्मशानभूमीवर सगळी लोक झोपलेली पण आहेत, काही लोक खातायत, काही हा
का अहंकार गेला तो देव झाला ना, की त्या ठिकाणी स्मशानमध्ये ज्या वेळेस येतो माणूस त्यावेळेस त्याचा सगळा अहंकार गेलेला असतो आणि अहंकार गेला तो देव झाला.
गेलेला असतो.
ते असं आहे की बा हे शरीर जे आहे हे अहंकाराने बनलेलं आहे.
हा
तर हे शरीरामधला जेवढा आपण नाही का काय करतो प्रभाव, ज्यावेळेस परमार्थात स्वरूपात ज्यावेळेस जातो त्यावेळेस तो आनंद वेगळा असतो. कारण परमार्थामध्ये, कारण कसं असतं की एक आहे की तुमच्याकडे किती संपत्ती आहे किती काय आहे एक आहे तुमची तुम्हाला माहिती आहे, पण तुकोबारायाने सांगितलं किती संपत्ती आहे, पण तुकोबाराय फार श्रीमंत होते, कारण पाच गावची जहागिरी त्यांनी वाटलेली होती.
हो काय?
आणि स्वतः नाही का जिजा मातेने सांगितलं जी आपली येती तू तो सांभाळ. म्हणजे एवढं मोठं तुकाराम महाराजांनी नाही का आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. कारण जीवनामधला जो भाग आहे तसाच एक आहे की आता आपल्याला जी मुक्ताबाई म्हणतात किंवा समजा जनाबाई म्हणतात, आता तुम्ही सांगा आपल्या भारताची संस्कृती अशी आहे, अरब संस्कृती कशी आहे पहा तुम्ही. अरब संस्कृती महिलेला प्राधान्य नाही, आणि युरोपाली संस्कृती तिथेही म्हणत महिलेला प्राधान्य नाही, पण भारताची संस्कृती अशी नारी तो नारायण यत्र नारी पूजनंते रमणंते तत्र देवता.
खरंय.
आपण नारीला एक आहे की आपल्याला एक आहे आपण तिला दैवता मानल्या जातो, तिच्यातून भक्तजन प्राप्त होतात. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं तिच्या पोटी साधू जन्माला येतात, तिच्या पोटी नाही का तुम्हाला देव पाहायला मिळतात.
हा
आणि मग तुम्ही तिला कसं काय सम कमजोर समजता? मग एक की तुम्ही कमजोर समजू नका. कारण कसं आहे की एक आहे की आज गवळ्या समजा जर पाहिलं तर एक दत्तात्रयाचा अवतार ठीक आहे. आता अनुसयणी नाही का तो दत्तात्रयाचा अवतार निर्माण केला. आज गणना अत्रि ऋषींनी त्यांच्यावर नाही का कृपा केली, कारण देवांना वडील नव्हतेच. पण एक
हा
वडील नव्हते देवा
एक वडील म्हणून शनी त्यांना नाही का एक आहे की अनुसयाचे जे पती जे अत्रि ऋषी ते त्यांचे वडील बनले. यांना सासू नव्हती, त्यांनी नाही का ती नाही का सावित्री आपली की आपली त्यांची काय म्हणतात अनुसयाची त्यांची सासू बनली.
अनुसया
म्हणजे एक हे संतांनी जाऊन दिलेलं आहे. आता आम्ही काय मानतो, आम्ही काय मानतो, देव कशाला मानतो?
त्यांनी जाऊन दिलेले.
कारण कसं आहे की आपण एका मिरीत येतो, हे शंकराचा अवतार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी एक आहे की नाम हे विष्णू अवतार आहे आणि विष्णू म्हणजे ब्रह्मच आहे.
आपण एकत्र येतो ना शंकराचा अवतार
हे तिन्ही एक म्हटले ना की तिथं ब्रह्म कौटलते. कारण हे जे दावून दिलेलं आहे, पण स्मशानमध्ये ज्यावेळेस या गोष्टी असतात त्या स्मशानमध्ये जो आनंद आहे तो तो इतर ठिकाणी आम्हाला वाटत नाही. म्हणून त्याच्याकरता आम्ही स्मशानमध्ये कायम स्वरूपाचं नाही राहत असतो. कारण काशी क्षेत्रामध्ये जरी गेलो तरी काशी क्षेत्रामध्ये स्मशान तिथं आम्ही थांबत असतो.
असंच आहे काशी
काशीला जे जाऊ शकत नाही त्यांनी इथे जरूर यावं.
कारण मणिकर्णीच्या घाटावर
गंगा स्नान जे करू शकत नाही, जाऊ शकत नाही गंगा स्नान करायला, त्यांनी इथे येऊन ते स्नान करावं.
मणिकर्णीच्या घाटावर मणिकर्णीच्या घाटावर डोंब्याच्या घाटावर, कारण कसं आहे की आम्ही तिथं थांबत असतो. कारण काय असतं की तिथंही नाही का विश्रांतीचं स्थान आहे. या ठिकाणी जी विश्रांती तर ती नाही का जीवनाची विश्रांती ह्या ठिकाणी.
तुकाराम महाराजांनी
आणि सर्व कळतं ना, कारण आपल्याला सर्व कळतं ह्या ठिकाणी. आता हे सर्वजण बसलेले आहे म्हणून त्याच्याकरता सर्वजण बसलेले तो जो आनंद आहे तो आहे.
आनंद आहे. हा,
कारण ज्या वेळी आता माझा मठ आहे, मी सर्वे माझा मठ आहे दहिवडीमध्ये, तर तळेगाव रमदळीच्या खालती तर तिथं मठ आहे.
कुठे? अच्छा अच्छा अच्छा. मी नक्की येईन तुमच्या मठात.
हां, तर त्या ठिकाणी मठ आहे, तर ते लोक सर्व येतात. तर मी काय करतो की तुमची ऊर्जा आणि माझी ऊर्जा मी मोबाईलद्वारे सुद्धा नाही का त्यांना नाही का सांगितले जातं काही ना काही. आता समजा तुम्हाला दोन मुलं आहेत, किती मुलं आहेत तुम्हाला?
हा, मला दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहेत. आता काय हे कसे काय कळले तर तुम्ही माझ्या संग बोलता किंवा तुमची हिडिंग पडते, म्हणून त्याच्याकरता नाही का मला हे सर्व कळतं. कारण का तर एक आहे की तुमची तुम्ही आणि मी सामनी आहे ना, कारण तुम्ही मोबाईल आणि माझा मोबाईल ज्यावेळेला लहरी एकत्रित होतात त्यावेळेला भृंग ऋषींचा अभ्यास नाही का माझा एक काही झालेला आहे. म्हणून काही गोष्टीच्या समस्या केल्या जातात, पण एक रुपया सुद्धा नाही का घेतला जात नाही. का घेतल्या जात नाही? कारण जगाच्या कल्याणा संतांचे देह त्याचे वेते परोपकारी.
बघा, ऐका सगळ्यांना, ह्यांच्या मठात यायचं असलं तर कुठून यायचं दादा? तळेगाववरून.
दमदारी.
तळेगाववरून नऊ किलोमीटर अंतरावर माझं एक शेती, त्या शेतीमध्ये एक एकरामध्ये माझ्या एक कुठे आहे ते
मी मी त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला व्हिडिओ बनवीन आणि हे सगळं महाराष्ट्राला काय पूर्ण भारताला दाखवीन.
आता तुम्ही महाराष्ट्राला दिसणार.
हा
हे आता हे जे आहे ना, आता बोलतोय ना ते पूर्ण मागचं
आता पण एक एक ध्यानात ठेवा, एक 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 जोपर्यंत आपण दुसऱ्याची कर्म, तुम्ही दहा रुपये दिले मला, ती कर्मच आहे ना तुमची, त्याच्याकरता मी ते घेऊ शकत नाही.
हां, कारण YouTubeचं चॅनल आहे. हां. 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 हां.
कारण कर्मानी बंध मनुष्य लोकी न रूपमसे तुझं नमनते नांतोन चांद्रोर संपत्तिष्ठा.
हां.
कारण त्या कर्माची जी प्रतिष्ठा आहे तुमच्या दहा रुपयाची, ती मला नको आहे. कारण कसं की मी ते घेऊ शकतो, माझ्या कष्टाने मी खाऊ शकतो. कारण एक योगी कसे असावा, यतनंत योगी निचरण पसणंते आत्मा प्राकृत आत्मा नेणोपसणंते प्रयत्नशील योगी आत्मा आंतर्याने जाणू शकतो.
कर्म चांगले तर सर्व चांगले.
पण ज्यांना बुद्धी संस्कृत नाही वगैरे नाही ती नाही का ते जाणू शकत नाही. म्हणून एक काही गोष्टी
किती सुंदर जीवनाचा सार ह्यांनी सांगितलेला आहे. ह्या स्मशानभूमीमध्ये हे दादा आपल्याला भेटले आणि त्यांनी इतकं सुंदर आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. तुम्ही सगळा व्हिडिओ न स्किप करता ऐका, मनचित्त लावून बघा की तुम्हाला जीवनाचा सार काय आहे ते नक्की कळेल. तर अ, धन्यवाद दादा, तुम्ही इतकं सुंदर आम्हाला समजावून सांगि सांगितल्याबद्दल. ह्या स्मशानभूमीमध्ये मी तर कधीच गेले नव्हते, पण ह्या निमित्ताने आज मला ह्या स्मशानभूमीत यायला मिळालं आणि तुमचे हे सगळे विचार ऐकायला मिळाले, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
ठीक.
Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओ, नवीन श- विषय घेऊन.
जय श्रीराम, जय श्रीराम. हात वर करा, जय श्रीराम. हात वर करा, जय श्रीराम.
Thank you, thank you so much.